नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण मस्त अशी भन्नाट रेसिपी बनवणार आहोत. झटपट बनणारी आहे, तेवढीच टेस्टी, सगळ्यांना आवडणारी आहे, लहान मुलांना पण आवडणारी. नक्की व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर सोयाबीन आपल्याला गरम पाण्यामध्ये, पाणी अगोदर गरम करून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला पाच ते सहा मिनिट सोया सोयाबीन भिजत टाकायचं आहे आणि स्वच्छ चार ते पाच पाण्याने आपल्याला स्वच्छ त्याच्यातला फेस जाईपर्यंत चार ते पाच पाण्यांनी स्वच्छ धुवून आणि एकदम पिळून घ्यायचे, त्याच्यामध्ये पाणी नाही राहिलं पाहिजे. तर इथे कढई ठेवलेली मी, तेल टाकायचे, तेल कडकडीत गरम होऊन द्यायचं आहे. त्यानंतर मी ते दोन मोठे कांदे चिरून टाकलेले, तुम्ही उभा चिरू शकता किंवा छोटा चिरला तरी चालेल. मी ते उभा चिरून घेतलेला आहे कांदा आणि मीठ टाकून घेतलेला आहे. कांदा आपला परतून झाला आहे. त्यानंतर मी टोमॅटो टाकलेले, दोन बारीक टोमॅटो घेतलेले आहेत, मस्त बारीक चिरून घ्यायचे, ते मी टाकलेले आहेत. तर इथे आपला कांदा टोमॅटो परततो आहे तोपर्यंत मी सोयाबीन स्वच्छ धुवून घेत आहे. मैत्रिणींनो, नक्की ही रेसिपी एकदा तुम्ही ट्राय करा, खूप छान लागते. चपातीसोबत, भाकरीसोबत तुम्ही खाऊ शकता, टिफिनला मुलांना देऊ शकता. नक्की करून बघा एकदा तुम्ही. तर इथे बघा, मी हा जो मसाला वाटलेला आहे या मसाल्यामध्ये मी हिरवी मिरची घेतलेली आहे, लसूण, अद्रक, जिरे घेतलेले आहे आणि भरपूर सारी कोथिंबीर घेतलेली आहे याच्यामध्ये. हा मसाला आपल्याला पाणी न टाकता वाटायचा आहे, जरासा जाडसर ठेवायचा आहे, एकदम बारीक नाही वाटायचा, जरासा जाडसर झाला पाहिजे. परत एकदा सांगते, हिरवी मिरची, लसूण, अद्रक घ्यायचं आहे, जिरं घ्यायचं आहे आणि कोथिंबीर घ्यायची आहे आणि पाणी न टाकता आपल्याला हा मसाला वाटून घ्यायचा आहे, थोडासा जाडसर ठेवायचा आहे. तर आपल्याला मस्त मसाला सगळ्या आपण कच्च्या वस्तू घेतलेल्या आहेत, तेलामध्ये व्यवस्थित मसाला परतून घ्यायचा आहे. त्यानंतर मी हळद टाकलेली आहे, हळद पण तेलामध्ये व्यवस्थित परतून हळदीचा कच्चेपणा जाईपर्यंत हळद पण परतून घ्यायची आहे, नाहीतर हळदीचा उग्र वास येतो. तर इथे बघा, सोयाबीन मी स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि पूर्ण एकदम सुकी करून घेतलेले आहे. तर आता सोयाबीन टाकून घेतलेली आहे आणि सोयाबीन मस्त मसाल्यांमध्ये हा जो मसाला आहे तो पूर्ण आपल्या सोयाबीनला लागला गेला पाहिजे. तर भिजवलेली राहते त्याच्यामुळे ही लगेच शिजल्या जाते आणि खूप छान ही भाजी लागते मैत्रिणींनो. नक्की एकदा तुम्ही ट्राय करून बघा. तर व्यवस्थित मसाल्यांमध्ये म्हणजे हा मसाला आपण जो वाटलेला होता तो सगळा लागला पाहिजे, इतपत आपल्याला परतून घ्यायची आहे मसाल्यांमध्ये. आणि झाकण ठेवून एक ते दोन मिनटासाठी मस्त कमी गॅसवर म्हणजे जे मसाला आपण टाकलेला आहे तो पूर्ण सोयाबीनना वाफेने लागेल. झाकण ठेवून एक ते दोन मिनटासाठी आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. खूप छान लागते मैत्रिणी, नक्की एकदा तुम्ही करून बघा आणि मुलांना पण आवडेल. टिफिनसाठी खूप छान ऑप्शन आहे. भाजीला काही नसेल तर नक्की हे तुम्ही करू शकता. याच्यामध्ये तुम्ही वाटप पण टाकू शकता, खूप छान लागते. तर इथे मी झाकण ठेवून घेतलेलं आहे आणि आपलं मस्त असं सोयाबीनमध्ये जी आपण जो मसाला वा टाकलेला आहे मस्त सोयाबीनमध्ये वाफेने पूर्ण सोयाबीनला लागेल.
तर मैत्रिणींनो, कशी वाटली मैत्रिणी ही रेसिपी नक्की मला एक कॉमेंट करून सांगा. आणि कोण नवीन मैत्रिणी असेल चॅनलला माझ्या प्लीज सबस्क्राईब करा आणि नक्की करून बघा ही रेसिपी आणि तुमची रेसिपी कशी झाली नक्की मला सांगा. बाय मैत्रिणींनो.